स्वामी समर्थांचे प्रमुख कार्यक्षेत्र कोणते होते? पंढरपूर, अक्कलकोट, नाशिक, तुळजापूर. उत्तर अक्कलकोट. स्वामी समर्थ कोणत्या संप्रदायातील संत होते? नाथ संप्रदाय, वैष्णव संप्रदाय, दत्त संप्रदाय, शैव संप्रदाय. उत्तर दत्त संप्रदाय. स्वामी समर्थांना लोक प्रेमाने काय म्हणत? समर्थ महाराज, दत्त अवतार, अक्कलकोट महाराज, योगी महाराज. उत्तर अक्कलकोट महाराज. स्वामी समर्थांचे गुरु कोण होते? नारायण महाराज, गजानन महाराज, दत्तात्रय, साईबाबा. उत्तर दत्तात्रय. स्वामी समर्थांचा संबंध कोणत्या शतकात मानला जातो? 15वे, 16वे, 18वे, 19वे. उत्तर 19वे. स्वामी समर्थांची समाधी कुठे आहे? औदुंबर, गाणगापूर, अक्कलकोट, नृसिंहवाडी. उत्तर अक्कलकोट. स्वामी समर्थांचे प्रमुख शिष्य कोण होते? वासुदेवानंद सरस्वती, चोळप्पा, गजानन महाराज, उपासनी महाराज. उत्तर चोळप्पा. स्वामी समर्थांचे मूळ नाव काय होते? अज्ञात, दत्त, नारायण, माधव. उत्तर अज्ञात. स्वामी समर्थ कोणत्या देवतेचे अवतार मानले जातात? शिव, विष्णू, ब्रह्मा, दत्तात्रय. उत्तर दत्तात्रय. स्वामी समर्थांचा मुख्य उपदेश कोणता होता? कर्मकांड, योग साधना, भक्ती व सेवा, तपश्चर्या. उत्तर भक्ती व सेवा. स्वामी समर्थांनी लोकांना कशापासून दूर राहण्याचा उपदेश केला? परिश्रम, अहंकार, श्रद्धा, सेवा. उत्तर अहंकार. स्वामी समर्थांचा संबंध कोणत्या राज्याशी होता? महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, राजस्थान. महाराष्ट्र. स्वामी समर्थांचे दर्शनासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणते? शिर्डी, पंढरपूर, अक्कलकोट, कोल्हापूर. उत्तर अक्कलकोट. स्वामी समर्थांचे उपदेश कशा स्वरूपात होते? ग्रंथ, कविता, वचन व कृती, श्लोक. उत्तर वचन व कृती.
स्वामी समर्थांचे प्रमुख वैशिष्ट्य कोणते मानले जाते? राजकारण, चमत्कार, व्यापार, युद्ध. उत्तर चमत्कार. स्वामी समर्थांनी लोकांना कशावर विश्वास ठेवायला सांगितले? संपत्ती, नशीब, गुरु व ईश्वर, सत्ता. उत्तर गुरु व ईश्वर. स्वामी समर्थांची ओळख कशामुळे होती? कडक नियम, करुणा व कृपा, संपत्ती, सत्ता. उत्तर करुणा व कृपा. स्वामी समर्थांचे प्रमुख तीर्थक्षेत्र कोणते मानले जाते? पंढरपूर, गाणगापूर, अक्कलकोट, औदुंबर. उत्तर अक्कलकोट. स्वामी समर्थांचा उपदेश कोणासाठी होता? फक्त साधूंसाठी, फक्त राजांसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी, फक्त शिष्यांसाठी. उत्तर सर्वसामान्य जनतेसाठी. स्वामी समर्थांच्या भक्तीत मुख्यत्वे काय महत्त्वाचे आहे? दिखावा, नियम, श्रद्धा, संपत्ती. या प्रश्नाचे उत्तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.